हेलो हेलो, ऐसा आता है क्या देख रहा हूँ. हेलो, आ रहा है ना?
Hello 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 hello.
Hello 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 Hello, hello.
तो अफ्रीका टीम का नाम क्या है?
Hello, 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 hello.
Hello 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 hello. नमस्कार मित्रांनो, आमदार नामदार ॲडव्होकेट आशिष शेलार, मान्य मंत्री माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्य, पालकमंत्री मुंबई उपनगर, अध्यक्ष भाजपा मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्ष वांद्रे पश्चिम विधानसभा आयोजित नामदार चषक 2025 या स्पर्धेमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. स्पर्धेचे आयोजक आहेत जितेंद्र राऊत, सचिव मुंबई भाजपा, विश्वस्त सिद्धिविनायक ट्रस्ट मुंबई. आज आपण आहोत नामदार चषक पर्व 2 2025 मध्ये. गेल्या वर्षी या स्पर्धेचं पहिलं पर्व यशस्वीरित्या पार पडलं गेलं होतं. हे या स्पर्धेचं दुसरं पर्व आहे. आज या स्पर्धेमध्ये 8 संघ महिलांचे व 24 संघ पुरुषांचे अशी अंडरआर्म ओपनची ही सी सर्कलची स्पर्धा आहे, जी वांद्रे पश्चिम येथे 4, 5 व 6 एप्रिल 2025 रोजी आयोजित करण्यात येणार आहे. तर आपण जात आहोत या स्पर्धेच्या पहिल्या दिवसाच्या म्हणजे शुक्रवार 4 एप्रिलच्या संघाचे पुरुष संघांच्या लॉट्सकडे. जे 8 संघ आहेत ते आपण आता या पहिल्या लॉटमध्ये काढत आहोत. आपण पहिल्या लॉटचे 2 संघ काढत आहोत. हा शुक्रवारी संध्याकाळी पहिला सामना असणार आहे. शुक्रवारी संध्याकाळचा पहिला सामना आहे.
आई जरीमरी वांद्रे येथील हा नामवंत संघ आहे आई जरीमरी, आणि त्यांच्या समोरील संघ आहे विरुद्ध ओम स्वराज्य. आई जरीमरी विरुद्ध ओम स्वराज्य शुक्रवारच्या दिवसातील पहिला सामना. हे बघा, आई जरीमरी ओम स्वराज्य शुक्रवारी 4 एप्रिल उद्घाटनीय सामना आहे हा. दुसरा सामना आहे शुक्रवारच्या दिवसातील यंग पॅकर माझगाव विरुद्ध ओमकार मालाड. यंग पॅकर माझगाव, माझगावचा एक नामवंत संघ आणि ओमकार मालाड मुंबईतील एक नामवंत संघ, या दोन संघांमध्ये शुक्रवारच्या दिवसातील दुसरी लढत होणार आहे. आपण या तिसऱ्या सामन्याचे चिठ्ठ्या काढत आहोत. हे लाईव्ह लॉट साईड नामदार चषक 2025, आयोजक जितेंद्र राऊत, सचिव मुंबई भाजपा, भाजपा वांद्रे पश्चिम विधानसभा आयोजित ही स्पर्धा आहे. तिसरा संघ आहे, तिसऱ्या सामन्याची संघ आहे समीर स्पोर्ट्स शिवडी, समीर स्पोर्ट्स शिवडी विरुद्ध बाबू 11 कामोठे. शुक्रवारच्या दिवसातील तिसरा सामना समीर स्पोर्ट्स शिवडी आणि बाबू 11 कामोठे या दोन संघांदरम्यान खेळवण्यात येणार आहे. शेवटचा सामना शुक्रवारच्या दिवसातील अमोलदादा पवार युवा प्रतिष्ठान विरुद्ध साई सिल्वर हा पहिल्या दिवसातील शेवटचा सामना आहे. अमोलदादा पवार युवा प्रतिष्ठान विरुद्ध साई सिल्वर हे 4 सामने आहेत शुक्रवारी दिनांक 4 एप्रिल रोजी संध्याकाळी 4 वाजता. संध्याकाळी 4 वाजता पहिल्या सामन्याला सुरुवात होणार आहे. सदर स्पर्धा दिवस रात्र आहे. संध्याकाळी 4, 5 व 6 तारखेला दिवसभर ही स्पर्धा चालणार आहे. प्रथम पारितोषिक 50,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 30,000 रुपये, तृतीय पारितोषिक 15,000 रुपये. आपण शनिवारच्या दिवसातील पहिल्या लॉटकडे जात आहोत. शनिवारच्या दिवसातील पहिला सामना हा दुपारी सामना येणार आहे. गावदेवी स्टार्स विरुद्ध शिवडी स्पोर्ट्स क्लब. हे दोन संघ आहेत, गावदेवी स्टार्स विरुद्ध शिवडी स्पोर्ट्स क्लब. या दोन संघांमध्ये शनिवारच्या दिवसातील पहिला सामना होणार आहे. दुसरा सामना होणार आहे बांद्रा पॅकर्स. बांद्रा पॅकर्स हा वांद्र्यातील नावाजलेला संघ आहे. संपूर्ण वांद्र्यातील खेळाडूंनी मिळून बनवलेला एक संघ. समोर आहे अहिरा मुकेश रॉयल. बांद्रा पॅकर्स विरुद्ध अहिरा मुकेश रॉयल या दोन तुल्यबळ संघांमध्ये ही लढत होणार आहे. शनिवारच्या दिवसातील दुसरा सामना. शनिवारच्या दिवसातील तिसरा सामना माहीम पॅकर्स विरुद्ध बांद्रा बॉईज. हा शनिवारच्या दिवसातील तिसरा सामना आहे. माहीम पॅकर्स विरुद्ध बांद्रा बॉईज. आणि शनिवारच्या दिवसातील चौथा म्हणजे दिवसातील चौथा सामना युथ क्रिकेट क्लब विरुद्ध S9 Andheri. Youth cricket club आणि S9 अंधेरीमध्ये शनिवारच्या दिवसातील चौथा सामना खेळवण्यात येणार आहे. संध्याकाळचे लॉट्स आहेत शनिवारच्या दिवसातील. शनिवारच्या दिवसातील संध्याकाळचा सामना, पहिला सामना येणार आहे ऑल स्टार मालाड विरुद्ध Parth 11 Lions Mulund. All star Malad विरुद्ध पार्थ 11 लायन्स मुलुंड शनिवारच्या दिवसातील हा पाचवा सामना आहे. या दोन संघांमध्ये खेळवण्यात येणार आहे. शनिवारच्या दिवसात सहावा सामना बाबू 11 सांताक्रूज विरुद्ध चिटकवलं कोणी रे? रुद्र अयान 11. बाबू 11 विरुद्ध रुद्र अयान 11 शनिवारच्या दिवसातील सातवा सामना, सहावा सामना.
भाजपा वांद्रे पश्चिम विधानसभा आयोजित नामदार चषक 2025, आयोजक जितेंद्र राऊत, सचिव मुंबई भाजपा यांच्या मार्गदर्शनाखाली ही खेळवण्यात येणारी स्पर्धा. शनिवारच्या दिवसातील सातवा सामना आहे चॅलेंजर कप विरुद्ध Chinchpokli super king. Challenger cup विरुद्ध चिंचपोकळी सुपर किंग हा शनिवारच्या दिवसातील सातवा सामना आहे. शनिवारच्या दिवसातील आठवा आणि शेवटचा सामना. शेवटचे दोन संघ आहेत. एकूण 24 संघांमध्ये ही स्पर्धा खेळवली जाणार आहे. मुंबईतील 24 तुल्यबळी अंडरआर्म क्रिकेट संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. रेनबो एक मुंबईतलं नावाजलेलं नाव, अंडरआर्म क्रिकेटचं नावाजलेलं नाव रेनबो. माहीमची महाराजा चषक यांनी भरपूर वेळा मारलाय. एक प्रतिष्ठेची स्पर्धा आहे माहीमचा महाराजा चषक आणि रेनबो ती स्पर्धा सातत्याने खेळत आलेत. आणि KGN Shivdi, rainbow विरुद्ध KGN Shivdi असा हा शनिवारचा आठवा आणि शेवटचा सामना आहे. असे हे एकूण आपले 24 संघ पुरुषांचे झालेले आहेत. भाजपा वांद्रे पश्चिम विधानसभा आयोजित नामदार चषक 2025 अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा दिवस रात्र दिनांक 4, 5 व 6 एप्रिल रोजी स्थळ सुपारी तलाव मैदान वांद्रे पश्चिम येथे आयोजित केलेली स्पर्धा आहे. प्रथम पारितोषिक 50,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 30,000 रुपये व तृतीय पारितोषिक 15,000 रुपये असे हे स्पर्धेचं स्वरूप आहे. दुसरे पर्व आहे स्पर्धेचे. आयोजक जितेंद्रजी राऊत, सचिव मुंबई भाजपा, सदस्य श्री सिद्धिविनायक मंदिर न्यास प्रभादेवी यांच्या नेतृत्वाखाली ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. सलग दुसरं वर्ष आहे. आपण तसेच पुढे वळूयात. रविवारच्या दिवशी 6 एप्रिल रोजी महिलांच्या 8 संघ खेळणार आहेत. महिलांसाठी सुद्धा मुंबईतील महिलांचे 8 संघ या स्पर्धेमध्ये खेळणार आहेत. 15,000 रुपये प्रथम पारितोषिक, 10,000 रुपये द्वितीय पारितोषिक या स्पर्धेचं स्वरूप आहे. आपण महिलांच्या संघाचा लॉट काढत आहोत. पहिला सामना येणार आहे रविवारच्या दिवसातील पहिला सामना अन्वी वेद स्पोर्ट्स म्हणजेच ADPYP Amoldada Pawar युवा प्रतिष्ठान अन्वी वेद स्पोर्ट्स विरुद्ध प्रिशा मुकेश रॉयल चेंबूर. हे दोन संघ रविवारी उद्घाटनीय सामना महिलांच्या लढतीतला अन्वीवेद स्पोर्ट्स विरुद्ध प्रिशा मुकेश रॉयल चेंबूर या दोन तुल्यबळ संघांमध्ये ही लढत पाहायला मिळणार आहे. दुसरा सामना येणार आहे महिलांच्या लढतीतील युवा भारत विरुद्ध एकनिष्ठ. एकनिष्ठ आणि युवा भारत या दोन संघांमध्ये दुसरी लढत पाहायला मिळणार आहे आपल्याला. रविवारची दुसरी लढत आहे, ही महिलांची स्पर्धा आहे. महिलांसाठी रविवारचे दिवस आपण राखून ठेवला आहे. वनसेना विरुद्ध FPL Falcons. FPL Falcons आणि वनसेना या दोन संघांमध्ये रविवारच्या दिवसातील तिसरा सामना खेळवण्यात येणार आहे. हे महिलांच्या स्पर्धेतील लॉट आहेत. शेवटचा व अंतिम सामना महिलांच्या स्पर्धेतील तो खेळवला जाईल. पारसिक चॅम्पियन विरुद्ध वंशिका स्टार पालघर, वामिका स्टार पालघर आणि पारसिक चॅलेंजर्स असे हे 8 संघ एकमेकांसमोर लढताना मिळणार आहे. अच्छा, ही जी स्पर्धा आहे महिलांसाठीची, ह्या ज्या मॅचेस आहे ह्या एकमेकांसमोर खेळल्यानंतर ही लीग स्पर्धा आहे. लीग पद्धतीने, ही बाद पद्धतीने नसून महिलांसाठी लीग पद्धतीने करण्यात आलेली स्पर्धा आहे. म्हणजे आता नवीन फॉर्मॅटनुसार जे 4 संघ पहिले 4 संघ जिंकतील आणि जे 4 संघ हरतील तर विनर विनर आणि लुझर लुझर फॉर्मॅटमध्ये आपण ही स्पर्धा खेळवणार आहोत आणि त्यातून 2 संघ आपण फायनलला काढणार आहोत. अशा प्रकारे आपला नामदार चषक 2025 अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा, नामदार चषक 2025 आयोजित भारतीय जनता पार्टी वांद्रे पश्चिम विधानसभा, माननीय नामदार आशिषजी शेलार साहेब, पालकमंत्री मुंबई उपनगर, अध्यक्ष मुंबई भाजपा, माहिती व तंत्रज्ञान मंत्री, सांस्कृतिक मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय जितेंद्रजी राऊत, सचिव मुंबई भाजपा, विश्वस्त सिद्धिविनायक मंदिर न्यास मुंबई यांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा वांद्रे पश्चिम येथे दिनांक 4, 5, 6 एप्रिल रोजी रंगणार आहे. पर्व दुसऱ्या या स्पर्धेचं प्रथम पारितोषिक 50,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 30,000 रुपये, तृतीय पारितोषिक 15,000 रुपये असे या स्पर्धेचं स्वरूप आहे. हे महिलांचे बक्षीस, पुरुषांचे बक्षीस आहेत. महिलांसाठी पहिलं बक्षीस आहे 15,000 रुपये, दुसरे बक्षीस आहे 10,000 रुपये, अशी दोन बक्षीस. मॅन ऑफ the series म्हणजे मालिकावीर या स्पर्धेमध्ये जी महिला ठरणार आहे किंवा जो पुरुष ठरणार आहे यांना या स्पर्धेमध्ये मालिकावीर म्हणून सायकल देण्यात येणार आहे. त्यानंतर उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक अशा वेगवेगळ्या बक्षिसं आहेत या स्पर्धेमध्ये. आणि दिवस रात्र ही स्पर्धा आपण दिनांक 4, 5, 6 एप्रिल रोजी वांद्रे पश्चिम सुपारी तलाव मैदान येथे रंगणार आहे. हा पर्व दुसराचा लाईव्ह लॉट होता. सर्व संघांना विनंती आहे की स्पर्धा वेळेवर चालू करायची आहे, वेळेवर चालू करणार आहोत, त्यामुळे सर्वांनी वेळेवरती उपस्थित राहावे ही आयोजन कमिटीकडून तुम्हाला रिक्वेस्ट करण्यात येत आहे, विनंती आहे. सर्व संघांना व्हाईट्स कंपल्सरी आहे, ट्रॅक शूज कंपल्सरी आहे, व्हाईट्समध्ये असावे सर्व आणि वेळेवर पोहोचा, कारण की आपला संघ जर उशिरा आला तर पेनल्टी लावण्यात येईल हे स्पष्टपणे कमिटीने सांगितलेलं आहे. त्यामुळे नंतर कोणी कमिटीसोबत भांडू नये की आम्हाला हे सगळं कळवण्यात आलं नव्हतं. वेळेवर याल, वेळेवर स्पर्धा चालू होणार आहे, वेळेवरती स्पर्धा संपवायची आहे. कृपया सर्व संघांनी सहकार्य करावे. आपण सर्व भेटूया लवकरच दिनांक 4, 5, 6 एप्रिल रोजी वांद्रे पश्चिम येथे नामदार चषक 2025 स्पर्धेमध्ये. धन्यवाद.